Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
भांबर्डेतील खून प्रकरणी पाच जणांना जन्मठेप, विटा जिल्हा सत्र न्यायालयाचा निकाल. एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट,
ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. नऊ वर्षापूर्वीच्या एका खुनाच्या खटल्यातील पाच दोषींना आज मंगळवारी येथील जिल्हा सत्र न्यायालयानं जन्मठेपेची शिक्षा सुनावली. विक्रम शिवाजी शिंदे वय चाळीस, महेश दिनकर शिंदे वय शेहेचाळीस, तानाजी पांडुरंग शिंदे वय साठ, विशाल शिवाजी शिंदे वय चाळीस, विश्वास गणपतराव भोसले वय पन्नास अशी या दोषी आरोपींची नाव आहेत. ते सर्व सांगली जिल्ह्यातील भांबर्डे तालुका खानापूर येथील रहिवासी आहेत. अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयाचे न्यायाधीश आर आर भागवत यांनी ही शिक्षा सुनावली आहे. सरकारी वकील म्हणून आरती देशपांडे साटविलकर यांनी तर दोषी आरोपींच्या वतीनं प्रमोद सुतार आणि सविता शेटबाळ यांनी काम पाहिलं. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की खानापूर तालुक्यातील भांबर्डे इथं नऊ वर्षापूर्वी सोळा मे दोन हजार सोळा रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास महेश शिंदे यांच्या घरासमोर वाळत टाकलेली साडी फाटल्याच्या कारणावरून सौ अक्काताई यादवराव शिंदे व त्यांचा मुलगा दीपक शिंदे आणि लक्ष्मी शिंदे यांच्यात वादावादी झाली. मात्र या वादाचा राग मनात धरून विक्रम शिंदे, महेश शिंदे, तानाजी शिंदे, विशाल शिंदे, विश्वास भोसले आणि बाळासाहेब तातोबा शिंदे राहणार विटा यांनी बेकायदा जमाव जमवून दीपक शिंदे यास लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जखमी केलं. त्यानंतर उपचार दरम्यान त्यांचा मृत्यू झाल्यानं या सहा जणांनी मिळून मारहाण करून संगनमताने आपल्या मुलाचा खून केला अशी फिर्याद सौ अक्काताई शिंदे यांनी विटा पोलीस ठाण्यामध्ये दाखल केली होती. त्यानंतर तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील धोंगडे, सध्या पोलीस निरीक्षक कांदिवली मुंबई, यांनी यातील सर्व सहाही संशयित आरोपींना तात्काळ अटक करून त्यांच्याविरुद्ध सबळ व पुरेसा पुरावा उपलब्ध केला. या सर्वांविरोधात अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्यात आलेलं होतं. दरम्यानच्या काळात बाळासाहेब तातोबा शिंदे राहणार विटा हा मरण पावला. मात्र आज मंगळवारी न्यायाधीश आर आर भागवत यांनी विक्रम शिंदे, महेश शिंदे, तानाजी शिंदे, विशाल शिंदे, विश्वास भोसले यांना भारतीय दंड विधान संहिता कलम तीनशे दोनशे एकशे एकोणपन्नास खाली जन्मठेप व प्रत्येकी तीस हजार रुपये दंड, दंड न भरल्यास तीन महिन्याचे कारावास, तसेच कलम एकशे त्रेचाळीस खाली सहा सक-, सहा महिने सक्त मजुरी आणि प्रत्येकी पाच हजार रुपये दंड, दंड न भरल्यास एक महिन्याची शिक्षा, शिवाय कलम एकशे सत्तेचाळीस खाली दोन वर्षांची सक्त मजुरी व प्रत्येक पाच हजार रुपये दंड, दंड न भरल्यास आणखी एक महिना अशी शिक्षा सुनावली. खटल्याच्या कामी पोलीस फौजदार नवनाथ देवकाते, सहाय्यक पोलीस फौजदार प्रकाश निकम आणि पोलीस कॉन्स्टेबल नीलम जगदाळे यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिलं. दरम्यान विट्यामध्ये जिल्हा सत्र न्यायालय सुरू झाल्यापासून हा पहिलाच जन्मठेपेचा निकाल असल्यानं विटा न्यायालयाच्या परिसरामध्ये लोकांनी गर्दी केली होती. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.